आणि पंचायत समितीच्या गणासाठी माझ्या भगिनी स्वातीताई गवळी या धनुष्यबाणाच्या चिन्हावरती उभे आहेत. खास करून मी या मोहोळ तालुक्यामध्ये अजितदादा अकाली ॲक्सिडेंटमध्ये गेल्यानंतर 3 दिवस बारामतीला होतो आणि त्याच्यानंतर जे राहिलेले 5-6 दिवस मला प्रचाराला मिळाले, त्याच्यामध्ये मी फक्त सभा घेण्याचं काम करत होतो. परंतु पेनूर गटामध्ये काल एकनाथ शिंदे साहेबांची सभा झाल्यानंतरनं मी स्वतः निर्णय घेतला की पेनूर गटातील पूर्ण जेवढी गावं आहेत त्या गावामधल्या माझ्या समाज बांधवांना मी स्वतः भेटायला येतो. त्याच्या पाठीमागचं कारण असं आहे की पेनूर गट ज्यावेळेला मी विधानसभेची निवडणूक लढत होतो त्यावेळी माझ्या प्रचाराची सारी सूत्र ही चरणराज चवरे सांभाळत होता. जीवाची बाजी लावून त्या निवडणुकीमध्ये दिवस रात्र पहाटे 5-5 वाजेपर्यंत चरणराज आणि चरणराज बरोबर असणारे ते शिवसेनेचे जिल्हा प्रमुख असताना, महायुतीमध्ये असताना सुद्धा महायुतीचा धर्म पाळणं त्यांच्यावर बंधनकारक होतं. परंतु त्यांनी महायुतीचा धर्म न पाळता, मानेचं काम न करता ते माझ्या प्रचारामध्ये त्यांनी भव्य असा पेनूरला शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर मेळावा घेऊन माझी पक्षातून जरी हकलपट्टी झाली तरी चालेल, पण मी राजन पाटलाचं काम करणार नाही. माझा पक्ष जरी राजन पाटलाच्या युतीमध्ये सामील असला तरी मी राजन पाटलाचं काम करणार नाही, मी राजू खरेचं काम करणार. अशा पद्धतीचा कमीत कमी 5000 लोकांचा मेळावा घेऊन त्यांनी त्यांचा निर्णय जाहीर केला. आणि अख्खी एकनाथ शिंदे साहेबांची शिवसेना, त्यांचे 10-12 गावचे सरपंच, पूर्ण तालुक्यातले शिवसैनिक आणि पूर्ण तालुका प्रमुख, शहर प्रमुख, स्वतः जिल्हा प्रमुख जातीनं ओपन आपल्या प्रचारामध्ये उतरले आणि माझ्या विजयासाठी प्रचंड मोठा हातभार लावला. बांधवांनो, तुम्ही बघितला असताल इतिहास, हा मतदारसंघ 2009ला राखीव झाला. 2009ला राखीव झाल्यानंतर ना राजन पाटलांनी आपल्या समाजाला उमेदवारी दिली नाही. 2014ला पुन्हा निवडणूक लागली, त्यावेळेला आपल्या समाजाला उमेदवारी दिली नाही. एकदा त्यांनी लक्ष्मण ढोबळेला दिली, नंतर त्यांनी रमेश कदमला दिली. 2019ला पुन्हा निवडणूक लागली, त्यांनी इंदापूरवरनं ती येडं यशवंत माने कैकाडी समाजाचा उमेदवार आणून इथं आपल्या उरावरती बसवला. त्या दिवशी मी ठरवलं, खरंच आपल्या बाबासाहेबांचं रक्त आहे, ही निवडणूक कुठल्याही परिस्थितीत लढायची आणि राजन पाटलाचा माज उतरल्याशिवाय राहायचं नाही, अशा ईर्ष्येने मी उतरलो. माझ्यामध्ये सुद्धा भीमा कोरेगावचं रक्त होतं, माझ्यामध्ये सुद्धा बाबासाहेबांचा विचार होता आणि या जातीयवादी राजन पाटलाचा टांगापलटी करण्यासाठी आपल्याला उद्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये हे दोन्ही उमेदवार प्रचंड अशा मतांना विजय करायचे लक्षात ठेवा. राजन पाटील ज्या पक्षात गेले तो पक्ष आहे भाजपा, आणि भाजपाचं आपलं कधीच जमणार नाही, लक्षात ठेवा. त्यांना बाबासाहेबांची घटना बदलायची आणि बाबासाहेबांची घटना बदलायची आहे म्हणून देशात त्यांनी 400 पारचा नारा दिला लोकसभेला, पण ह्यांची गाडी 240ला अडकली. जे वरचे 32 खासदार आहेत त्याच्यामध्ये 12 खासदार बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमारांच्या पक्षाचे, 16 खासदार हे आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री चंद्रबाबू नायडू यांच्या पक्षाचे आणि 7 खासदार हे एकनाथ शिंदे साहेबांच्या पक्षाचे, शिवसेनेचे. ह्या तिघांमुळं तिथं मोदी पंतप्रधान आहे. हे तिघा बाजूला गेले की मोदी आपटते. आणि महाराष्ट्रामध्ये हे 132 आहे, शिंदे साहेबांच्या पक्षाचे आमदार 60 आहेत, अजितदादाच्या पक्षाचे आमदार 42 आहेत, ह्या दोघांची मिळून 102 आहेत. म्हणून फडणवीस मुख्यमंत्री आहेत. हे 102 बाहेर पडले की फडणवीस खाली पडली, आणि फडणवीस खाली पडले की ती एवढं गोऱ्या बोंबलं सुटलं या मोह झाले की काही भाषण करत नाही.
त्याचं मंत्रीपद गेलं, मग पुढची पोलीस गाडी आणि मागची पोलीस गाडी साईडला होणार. पण बाबासाहेबांच्या संविधानात लिहिलेलं आहे, पदावर असतानाच लाल दिव्याची गाडी. पद गेलं की दोन्ही गाड्या पोलीस गाड्या बाजूला होणार, सरकारी गाडीतनं खाली उतरून गोऱ्या खाजगी गाडीत बसणार आणि मान खटावला जाणार. ही ताकद केवळ कोणामुळे आहे तर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानामुळे. संविधान टिकलं तर आपण टिकणार आहोत, लक्षात ठेवा. आणि संविधान भारतीय जनता पक्षाला बदलायचं आहे. तो डाव हिंदुस्थानातल्या जनतेने ओळखला म्हणून 400 पारचा नारा देणारी भाजपा 240 वर आणून ठेवली. महाराष्ट्रामध्ये अजितदादामुळं आणि एकनाथ शिंदे साहेबांमुळं हे सत्तेवर आहेत. हे दोघं बाहेर पडले की सत्ता पडती आणि केंद्रामध्ये हे तिघं दीपक बाहेर पडले, चंद्राबाबू, नितीश कुमार आणि शिंदे साहेब, की मोदी आपटतोय. आणि म्हणून कमळाबाईंनी ज्यादा शानपणा आमच्यासमोर करायचं कारण नाहीये. त्यामुळे जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये ह्या कमळाबाईला नेस्तानाबूत करायचं आहे, लक्षात ठेवा. बाबासाहेब आंबेडकरांचं रक्त माझ्यामध्ये आहे म्हणून मी जिद्दीला पेटलो, तुमच्या जीवावरती पेटलो, परंतु या मोहोळच्या मायबाप जनतेने, या सर्व चरणराज चौरे असतील, दीपक गवळी असतील, ह्या सगळ्या लोकांनी मला प्रचंड अशी साथ दिली. आमचे अशोकराव क्षीरसागर असतील, या सगळ्या लोकांनी साथ दिली, समाजाला दिलीच दिली, त्याबद्दल दुमत नाही. पण तुमच्या जातीचं भीमाचं लेकरू विधानसभेत जावं म्हणून ही सगळी माणसं जीवाची बाजी लावून त्यावेळेला विधानसभेच्या निवडणुकीमध्ये हिरेहिरीनं पडली, आपापल्या गावात लीड दिलं. आणि आज तुमचा बौद्ध समाजाचा आमदार हा मोहोळ तालुक्याचा आमदार हा बौद्ध समाजाचा आमदार, त्याच्यामुळं आज तालुक्याची विधानसभा, तालुक्याची आमदारकी आपल्या समाजाला मिळाली. तसं ज्या सहकार्याने आपल्याला आपल्यासाठी जीवाचं रान केलं ते सहकार्य आता आपल्याला पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेमध्ये पाठवायचे. एकीकडे राजन पाटलाचे उमेदवार आहेत आणि दुसरीकडे आमदार राजू खरेंचे उमेदवार आहेत. आपण विधानसभा जिंकल्यानंतर मोहोळची नगरपालिकेची निवडणूक लागते. तुमच्या भीमाच्या बादशानं 40 वर्षानंतर ना मोहोळची नगरपालिका आपल्या ताब्यात घेतली, आपला नगराध्यक्ष झाला, आपले नगरसेवक निवडून आले. त्यामुळे ही तिसरी निवडणूक आहे, लक्षात ठेवा, आणि ही शेवटची निवडणूक आहे. अशोकराव, ह्या निवडणुकीनंतर ना राजन पाटलाचा टांगा पलटी होईल, घोडे चार होतील आणि राजन पाटील नगर नगर पंचायतीच्या खाली पेपर वाचत बसलेला दिसेल. कारण आमदारकी गेली, आमदारकी गेली, मोहोळची नगरपालिका गेली, जिल्हा परिषद गेली, पंचायत समिती गेली, मग काय घंटा हातात आहे त्याच्या? हा, म्हणून बांधवांनो, मी हात जोडून कळकळीची विनंती करतो, माझ्या आया बहिणी इथं सगळ्या बसलेल्या आहेत, येत्या 7 तारखेला जसं ह्या सगळ्यांनी मिळून बाबासाहेबांचं लेकरू म्हणून मला आमदार म्हणून विधानसभेत पाठवलं, ते सगळे सहकारी आपले उभारलेले आहेत. जिल्हा परिषदेला चौरे उभारलेले आहेत, पंचायत समितीला आमचे स्वाती गवळी उभारलेली आहेत, त्यांचं चिन्ह धनुष्यबाण आहे आणि धनुष्यबाणाच्या मतावरती धनुष्यबाणाचं बटन दाबून आपल्याला ह्या दोन्ही उमेदवारांना प्रचंड मताने निवडून द्यायचं आहे. आणि मला संपूर्ण खात्री आहे, आपली लढाई RSSच्या विरोधात आहे. आपल्या रक्त आणि या देशात फक्त RSS वाल्यांच्या विरोधात आपणच लढू शकतो. त्याला कारण काय की पेशवाईपासून आपण त्यांच्याशी लढतोय आणि पेशवाई संपवायचं काम आपल्या पूर्वजांनी केलं. नंतर बाबासाहेबांना त्यांच्या विरोधात लढावं लागलं. बाबासाहेबांनी लढले आणि या देशाला सगळ्या आपल्या संविधानाच्या चौकटीत आणून बसवलं. ती चौकट त्यांना बदलायची आहे, ते संविधान त्यांना बदलायचं आहे. म्हणून आपल्या समाजामधलं एक मत कमळाला टाकायचं नाही, लक्षात ठेवा.
जाणार नाही, जाणार नाही, काय काळजी करू नका, जाणार नाही.
ती बाबासाहेबांच्या विचारधारेच्या विरोधात,
स्वाभिमान आहे ती, स्वाभिमान आहे समाज, स्वाभिमान आहे, जाणार नाही, जाणार नाही.
बाबासाहेबांच्या विचाराच्या विरोधात ही RSS आहे, ही आपल्याला भाजपा संपवायची. म्हणून पुन्हा एकदा मी माझ्या सगळ्या माझ्या आया बहिणी आहेत इथं, माझा समाज इथं आहे, सगळ्यांना कळकळीची हात जोडून विनंती करतो की येत्या निवडणुकीला 7 तारखेला जिल्हा परिषदेला चरणराज चौरे उभारलेले आहेत, त्यांचं चिन्ह धनुष्यबाण आहे. स्वाती गवळी उभारलेले आहेत, त्यांचं चिन्ह धनुष्यबाण आहे. आणि या दोन्ही ठिकाणी धनुष्यबाणाचं बटन दाबून आपले दोन्ही उमेदवार प्रचंड मतानं निवडून द्या. आणि आपली ताकद या निवडणुकीमध्ये काय असते ती विधानसभेत दाखवली, ती आपण मोहोळच्या नगरपालिकेत दाखवली, ती आता उद्या जिल्हा परिषदेत दाखवायची. आपण सगळे मोहोळ तालुक्याचा आमदार म्हणून माझा ऐकचाल, माझा मान ठेवचाल अशी आशा बाळगतो आणि मी आपली रजा घेतो. जय भीम, जय भीम.